ज्याच्याने फुफ्फुसाची आरोग्य, लंग हेल्थमध्ये इम्प्रूव्हमेंट होऊ शकतो. पहिली टिप, फर्स्ट टिप, आपली डाएट जी आहे सुरळीत ठेवणं खूप आवश्यक आहे. आपण काय खातोय ते महत्त्वपूर्ण आहे. आपण सगळं खायला पाहिजे. भारतीय डाएट जी आहे, स्टेपल फूड आपण जे घेतो ते परफेक्ट आहे. त्याच्यामध्ये ज्या गोष्टी आपण खात असतो ते परफेक्ट आहे. आपण फक्त काय करतो? ओव्हर इटिंग करतो, उद्रेक करतो. त्या गोष्टी अवॉइड करायला पाहिजे. Diet which is wholesome, that's enough. Very important tip, आपल्या घरात इंडोर पोल्युशन जो असतो तो कसं कमी करता येईल त्याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. इंडोर पोल्युशन अवॉइड करण्यासाठी आपल्या घरात जे गॅस आहे, शेगडी आहे, जे स्टोव्ह आहे, तर ज्या गोष्टी आपण स्वयंपाकासाठी वापरतो त्याच्यामधनं जे एक्झॉस्ट, जे फ्युम्स येतात ते बाहेर काढण्यासाठी काहीतरी एक मेकॅनिझम आपण अडॉप्ट करायला पाहिजे. त्याच्यासाठी चिमणी असतं, त्याच्यामध्ये त्याच्यासाठी एक्झॉस्ट फॅन्स असतात, हवेशीर किचन पाहिजे आणि त्याची वापर करणं खूप आवश्यक आहे. घरात आपण गुड नाईट वापरतो, स्प्रेज वापरतो, डिओज वापरतो, अनेक गॅसेस कलेक्ट होऊन राहतं आणि आपल्या घरात आपण जास्त वेळ काढतो आणि इंडोर पोल्युशन होतो, त्याच्यामुळे फुफ्फुसाची परिस्थिती बिघडते. फुफ्फुसाच्या आरोग्यामध्ये काय सुधारणा आपण करू शकतो?